आजच्या या सामान्य ज्ञान विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? राजस्थान. भारताचे मिसाईल मॅन म्हणून कोणाला ओळखले जाते? Doctor APJ Abdul Kalam. शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? भारत. जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 5 जून. मानवी शरीरातील सर्वात मोठं हाड कोणतं असतं? फेमर, मांडीचं हाड. मोकळी टांगलेली चुंबकपट्टी कोणत्या दिशांना स्थिर होते? दक्षिण उत्तर. पुढीलपैकी कोणता घटक एखाद्या ठिकाणी दिशा निश्चित करण्यासाठी अधिक उपयुक्त आहे? सूची चुंबक. भातसा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे. भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? कमळ. न्हावाशेवा बंदर कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र. वर्तुळाची परिमिती म्हणजे टिंबटिंबटिंब होय. परिघ. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. कथकली हे कोणत्या राज्याचे प्रसिद्ध लोकनृत्य आहे? केरळ. भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? भारतरत्न. विजेरीत खालीलपैकी कोणता घट वापरतात? Dry cell. सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता आहे?
गुरु. सर्वात लहान मूळ संख्या कोणती आहे? 2. 5x बरोबर 25 असेल तर एक्सची किंमत किती? 5. पिवळ्या फॉस्फरसला पाण्याखाली तापवल्यावर काय होते? शीतज्योत. भारतीय राष्ट्रध्वजाची मूळ रचना डिझाईन खालीलपैकी कोणी तयार केली होती? पिंगली व्यंकय्या. भारतीय राष्ट्रध्वजाची लांबी आणि रुंदी यांचे निश्चित प्रमाण काय असते? 3:2. अशोक चक्रातील 24 आरे कशाचे प्रतीक आहेत? 24 तास आणि सतत प्रगती. तिरंग्यातील मध्यभागी असलेल्या अशोक चक्राचा रंग कोणता आहे? गडद निळा, नेव्ही ब्ल्यू. संविधान सभेने तिरंग्याला भारताचा अधिकृत राष्ट्रध्वज म्हणून कधी मान्यता दिली? 22 जुलै 1947.